अयोध्या येथे स्थापन होत असलेल्या राममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा पार्श्वभूमीवर फुलंब्री येथे मारुती मंदिरात राम लक्ष्मण सीतेच्या मूर्तीची स्थापना आज करण्यात आली. मूर्तीच्या स्थापनेच्या निमित्ताने फुलंब्री शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. सदरील शोभायात्रा दरम्यान वीस ते पंचवीस बैलगाड्या मिरवणूक समावेश होता. बैलपोळ्याला ज्याप्रमाणे बैल सजवण्यात येतात त्याप्रमाणे बैलगाड्या सजवण्यात आल्या होत्या व शहरात भव्य यात्रा काढण्यात आली. सदरील शोभायात्रा दरम्यान वीस ते पंचवीस बैलगाड्यांच्या मिरवणुकीत समावेश होता. बैलपोळा ज्याप्रमाणे बैल सजवता येतात त्याप्रमाणे बैल व गाड्या सजवण्यात आल्या होत्या. शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी केंद्रीय मंत्री तसेच खासदार रावसाहेब दानवे यांनी देखील उपस्थिती राहून बैलगाडी चालवून या शोभायात्रेत सहभाग नोंदवला. यावेळी त्यांच्याबरोबर भाजपचे जिल्हा अध्यक्ष सुहास शिरसाट यांची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थी लेझीम खेळत हा आनंद उत्सव साजरा केला. भाविक भक्तांच्या वतीने टाळ्या मृदुंगाचा गजर करीत भक्तगीतांनी परिसर दुमदुमून गेला होता. ठिकठिकाणी रामनामाचा गजर होत होता. यावेळी भाविकांच्या वतीने फुलांची उधळण करण्यात येत होती. त्याप्रमाणे राम मंदिर परिसरात डीजेच्या तालावर युवकांनी चांगलाच ठोका धरला. सदरील शोभायात्रेचा समारोप बाजार गल्ली परिसरातील मारुती मंदिरात रामाच्या मूर्तीच्या स्थापनेत करण्यात आला. यावेळी जय श्रीराम या जयघोषाने परिसर दणाणून गेला. तसेच राम मंदिर येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी या ठिकाणी अयोध्या येथील रामलल्लाच्या स्थापनेच्या कार्यक्रमाचे लीडच्या माध्यमातून थेट प्रसारण दाखवण्यात आले होते. यावेळी भाजपा कार्यकर्ते तसेच रामभक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.